मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा पंजाब आणि हरियाणाच्या दक्षिणेकडील भागांपासून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलाय. यामुळे या पावसाची तीव्रता भागात जास्त आहे. काल दिल्लीमध्ये अतिशय मुसळधार पाऊस झालाय आणि जयपूरमध्येही मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. दुसरीकडे ऑफशोअर ट्रफ किनारपट्टीवर अजूनही सक्रिय आहे, ज्यामुळे कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर अधूनमधून पाहायला मिळतोय. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. येत्या 24 तासात सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर आणि सांगली घाट भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागामध्ये पावसाची तीव्रता जास्त असेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद होतील, तर इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा या भागामध्ये दुपारनंतर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे वळीव पावसाचे ढग विकसित होतील. त्यामुळे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, परंतु हा पाऊस सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल. धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. यापासून पूर्वेकडे गेल्यास पावसाची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.